आज आपण बनवणार आहोत शिळ्या भातापासून एक झटपट नाश्त्यासाठी रेसिपी. रोज रोज शिळा भात राहिला की आपण फोडणीचा भात करतो, परतवून तो खात असतो, पण नेहमी नेहमी तसा भात गरम करून खायलासुद्धा कंटाळा येतो, असं वाटतं नको हा भात खायला, हो की नाही? त्यावेळेस असा तुम्ही झटपट होणारा नाश्ता बनवू शकतात, एकदम टेस्टी बनतो आणि कोणाला समजतही नाही की आपण हा नाश्ता भातापासून बनवला आहे आणि भातसुद्धा संपून जातो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय लागणार आहे, तर एक वाटी भात घेतलेला आहे. तर कोणत्याही वाटीने तुम्ही मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व साहित्य टाकण्यासाठी अंदाज येईल. तर बरोबर एक वाटी एवढा हा शिळा भात मी घेतलेला आहे आणि हा भात आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व भात इथे मी बाउलमध्ये टाकून घेतला आहे. आता थोडासा मोकळा करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. तर सर्व भात मोकळा करून घेतला आहे. आता आपण ज्या वाटीने एक वाटी भात घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. आता आपण इथे 2 चमचे दही घेतलेलं, त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून हे थोडंसं मिक्स करून घेतले, ते सुद्धा यात टाकायचे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळं जर हे मिश्रण आपल्याला खूप कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घेतले तर मिश्रण खूप कोरडं आहे आणि रवा फुगायला हवा, त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं पाणीसुद्धा टाकून घ्यायचे. अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे, लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त एकदमसुद्धा पाणी टाकायचं नाही, तर खूप हे ओलसर मिश्रण होईल. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आणखीन याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करते. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण सर्व भिजेल एवढं पाणी टाकून घ्यायचे. तर राहिलेलं 1 चम्मच पाणी होतं ते सुद्धा मी टाकून घेतले. आता झाकण ठेवूया आणि 10 मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवायचे, म्हणजे रवा चांगला फुलला जातो. तर इथे पाहू शकतात भात आणि रवा व्यवस्थित कोरडा बनलाय, रव्याने सर्व पाणी शोषून घेतले. असंच आपल्याला हे मिश्रण पाहिजे. आता आपण चमच्याने हा भात थोडासा मॅश करून घेऊयात. तर भाताचे मोठे मोठे दाणे आहेत ते असे चमच्याने थोडेसे मॅश करायचे, म्हणजे भातसुद्धा व्यवस्थित थोडासा बारीक होतो. मिक्सरला जर करायला गेलं तर लगेचच ते पूर्ण बारीक होतं, तर तसं आपल्याला करायचं नाही, जाडसरच हे मिश्रण ठेवायचे. त्यामुळे चमच्यानेच बारीक करून घ्यायचे आणि रवा आणि भात भिजवून घेतले त्यामुळे लगेचच हे बारीक होतं. तर थोडा वेळ आपण हे बारीक करून घेतले तर असं हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे.
तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सॉरी बरं का. आता सॉरी कशासाठी म्हणते ते ऐका. तर झालं असं की व्हिडिओ चालू करायचं राहून गेलं. तर याच्यामध्ये काय काय साहित्य टाकले ते शूटच नाही झालं, तर मी सर्व साहित्य साईडला लिहून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये मी काय काय टाकले ते सुद्धा सांगते. तर एक छोटा बारीक चिरून कांदा टाकला आहे, अर्धा टमॅटो त्याच्या बिया काढून घेतलेल्या आणि तो बारीक चिरून टाकायचा टमॅटो, 2 हिरवी मिरची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, कारण भातामध्ये अगोदर मीठ असतं. परत हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हातावरती थोडंसं मिश्रण घेऊन त्याला असा आकार द्यायचा गोल आणि चाळणीवरती ठेवायचा. चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचे आणि छोटे छोटे याचे गोळे करून असं थोडंसं चपटं करायचं आणि हे आता आपण चाळणीवरती जेवढं बसेल तेवढं हे याचे गोळे असे छोटे छोटे पसरवून ठेवायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने लगेचच बनले जातात. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे आपण असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात चपटे आणि चाळणीवरती ठेवून घेऊयात. तोपर्यंत एकीकडे पाणीसुद्धा ठेवायचे उकळण्यासाठी. आपल्याला हे शिजवून घ्यायचे अगदी 6 ते 7 मिनिट, कारण भात शिजलेला आहे, रवासुद्धा लगेचच स्टीम होतो म्हणजे शिजला जातो, त्यासाठी आपल्याला जास्त वेळ आता लागणार नाही. सर्व मी असंच हे बनवून घेते. तर हे पहा, एवढ्या मिश्रणाचे मी चाळणीत मावेल तेवढे गोळे याचे बनवून घेतलेत. राहिलेले सुद्धा मिश्रण आपण असंच शिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे चाळणीवरती ठेवून घेतले. अगदी थोडं थोडं अंतरावरती ठेवायचं, कारण ज्यावेळेस आपण शिजवणार त्यावेळेस ते आणखीन फुलले जातात थोडेसे. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे. कढईमध्ये 1-1.5 ग्लास पाणी टाकायचे, त्यावरती रिंग ठेवून हे चाळणी ठेवायची आणि झाकण ठेवून अगदी 6 ते 7 मिनिटच याला शिजवून घ्यायचे. लगेचच हे वाफवले जातात. आता शिजून झालेले आहेत. तोपर्यंत आपण गॅस बंद करून हे थंड करून घेऊया आणि त्यासोबत खाण्यासाठी एक मी साधी सोपी चटणी बनवते. तर 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस किंवा ओल्या नारळाचा किस घ्यायचा, त्यामध्ये मूठभर कोथिंबीर, 1-2 हिरवी मिरची, एक लसूण पाकळी, चिमूटभर मीठ आणि थोडीशी चिमूटभर साखर टाकायची. थोडं पाणी टाकून ही लगेचच क्विकली चटणी बनवायची. कशासोबतही ही चटणी अप्रतिम लागते. आणि ही चटणी मी अशी साधी सिंपल ठेवणार आहे. याला मी तडका वगैरे काही दिलेला नाही, कारण आपण जेव्हा खोबऱ्याची भरपूर खोबरं टाकून जेव्हा चटणी बनवतो त्यावेळेस त्याला तडका देतो. तर ही साधी अशीच मी चटणी ठेवली, तुम्हाला हवं तर तुम्ही तडका देऊन घेऊ शकतात. तोपर्यंत आपला नाश्तासुद्धा स्टीम करून झालेला आहे. तर आता हे थंड करून घेऊया आणि मग याला आणखीन डबल टेस्ट देण्यासाठी आपण एक तडका करून घेणार आहोत. तर तुम्हाला ऑइली नको असेल तर असं शिजवलेलं तुम्ही खाऊ शकतात, कारण आपण याच्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे, त्यामुळे याला खूप भारी चव लागते. आणखीन तुम्हाला हे चटपटीत बनवायचं असेल तर याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकू शकतात, जसं की गाजर, बीन्स, शिमला मिरची किंवा बारीक चिरून कोबी अशा भाज्या टाकल्या तरीही चालेल. थंड झाल्यानंतर हे लगेचच व्यवस्थित निघलं जातं. हे पहा, तर सर्व आपण या वड्या मोकळ्या करून घेऊया आणि आता फोडणी करून घेऊया.
असंही खायला चटणीसोबत छान लागतं किंवा तुम्ही फोडणी देऊनसुद्धा खाऊ शकतात. अगदी तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकतात. आता आपण तडका करून घेऊया. कढईमध्ये अगदी छोटा एक चमचा तेल टाकायचं. तडका होईल एवढंच तेल टाकायचे. त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी जेव्हा फुटेल तेवढीच फोडणी चांगली बसते आणि जी काही आपण भाजी बनवतो ना त्याला खमंग असा टेस्ट येतो. यामध्ये कढीपत्ता थोडा टाकायचा आणि मग आपण ज्या शिजवून घेतलेल्या भात आणि रव्याच्या वड्या आहेत त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि 1-2 मिनिटभर याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला दिसत असेल किती भारी एकदम सॉफ्ट आणि मस्त चटपटीत खायला या आपल्या वड्या बनणार आहेत आणि कोणाला कळणार नाही की आपण हे शिळ्या भातापासून बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची टाकलं ना आणखीनच याची टेस्ट छान लागते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये भाज्या ॲड करून मुलांना देऊ शकतात. अधेमध्ये भूक लागेल तेव्हासुद्धा तुम्ही असा नाश्ता बनवू शकतात. तर दिसायला जेवढं भारी दिसते खायलासुद्धा तेवढंच चविष्ट हे बनलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता शिजल्यानंतर हे थोडंसं फुललेलं आहे आणि हा नाश्ता तिखटच बनवायचा म्हणजे खायला आणखीनच छान लागतो. तर याच्यामध्ये बारीक चिरून मिरचीसुद्धा टाकली आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेला आहे. तर 2 मिनिट चांगले फ्राय करून घेतले. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच्यासोबत आपण जी चटणी बनवली आहे तीसुद्धा सर्व केलेली आहे. तर झटपट आपला शिळ्या भातापासून एकदम यम्मी यम्मी असा नाश्ता तयार झालेला आहे. तर आहे की नाही बनवायला साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी, कोणाला कळणारसुद्धा नाही की आपण हे शिळ्या भातापासून बनवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. तर तुम्हालासुद्धा शिळा भात खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ही अशी नवीन रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण ब्रेड आणि बेसनपासून मस्त झटपट होणारा असा हा नाश्ता बनवतोय किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात. एकदम मस्त भन्नाट लागतो खाण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बेसन आणि ब्रेड लागणार आहे, यापासूनच मस्त नाश्ता बनवणार आहोत. तर इथे एक कांदा, एक टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे सर्व. तर सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपण सर्व बेसन टाकून घेऊयात. तर मी ते एक वाटी बेसन घेतले.
आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात आणि टमॅटो आणि हिरवी मिरची मी 2 वापरलेली आहे. तुम्हाला किती तिखट बनवायचे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेले, आपण मिरचीसुद्धा वापरली आहे त्यामुळे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा जिरेपूड, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर आणि छोटा 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि याचे एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे. तर सर्व चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं, नाहीतर हे खूप पातळ होईल. त्यामुळे पाणी टाकताना थोडंसं अगोदर टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामधल्या गुठळ्या लगेचच मोडता येतात. एकदम जर खूप ओलसर केलं तर खूप वेळ लागतो हे सर्व चांगलं मिक्स होण्यासाठी. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेतले आणि ते पाहू शकतात. तर अशी आपल्याला याची थिकनेस पाहिजे, खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. ब्रेडवर व्यवस्थित कोटिंग व्हायला हवं असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. आता तवा गरम करून घेऊया. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हे बनवून घेऊ शकतात. पॅन गरम झाला किंवा तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता आपण हा नाश्ता फ्राय करून घेणार आहोत. आता हे बेसनमध्ये एक ब्रेडची स्लाइस घ्यायची आणि बेसनमध्ये दोन्ही साईडने व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. तर मी हे दोन्ही साईडने याला बॅटर लावून घेतले. आता आपण हे अलगद हाताने उचलून व्यवस्थित तव्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने. आणि वरून जर तुम्हाला वाटलंच कांदा टोमॅटो कमी आहे तर असं हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं. आता मीडियम गॅसवरती छान सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप फास्ट ठेवायचा नाही. आणि छान हे क्रिस्पी होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. तर जर हे उलटण्याने निघते का पाहायचं, जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्यायचं, म्हणजे ते चांगलं भाजलं जाणार आहे. तर हे पहा अलगद निघलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. तर वरूनसुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि हे पलटी करायचे. हे पहा, बघा किती छान खरपूस याला रंग आलाय. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आणि हा नाश्ता ना झटपट तयार होतो, खायलासुद्धा खूप छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व मसाले टाकलेले आहेत.
आणि तुम्ही याच्यामध्ये जेवढे मसाले टाकणार आहे तेवढंच हे टेस्टी बनणार आहे. आणि थोडंसं तिखट बनवायचं, खायला खूप छान लागतं. हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे याची टेस्ट ना खूप चांगली लागते. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे छान त्याला सोनेरी खरपूस असा रंग येतो. तर हे पहा, दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित आपण भाजून घेतलेले आणि छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे रंगसुद्धा छान आलेला आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने हा ब्रेड भाजून घेतला, व्यवस्थित काढून घेऊयात. तर असाच भाजायचे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि इथे मी पूर्ण ब्रेड बेसनच्या कोटिंगमध्ये डीप करून फ्राय केलेला आहे. तुम्हाला जर याचे काप करून जर फ्राय करायचं असेल तसंसुद्धा करू शकतात. ब्रेडचे 2 किंवा 4 भाग करायचे आणि तसं बेसनच्या कोटिंगमध्ये फ्राय केलं तरी चालेल, पण तसा भरपूर वेळ जातो, त्यामुळे एक एक असं फ्राय केलं तर आपण त्याच्यानंतर 4 भाग केले तर ते पटापट होतात. त्यामुळे मी पूर्णच असा ब्रेड बेसनमध्ये कोटिंग करून फ्राय करून घेतले. आता आपण दुसरासुद्धा ब्रेड अशाच पद्धतीने दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्यावरती कांदा टोमॅटो व्यवस्थित ठेवून घ्यायचं. काय होतं की आपण ज्यावेळेस डीप करून हा ब्रेड तव्यात टाकतो त्यावेळेस कांदा टोमॅटो ब्रेडवरून खाली पडतो, म्हणजेच बॅटरमध्ये तसाच राहतो. त्यामुळे असं थोडंसं वरून लावलं तरी होऊन जातं. आणि दोन्ही साईडने आता आपण हे भाजून घेऊयात. तर हा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागत नाही आणि सर्व फ्राय करून झाले की मग तुम्ही कट करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात. आणि मुलांना असा वेगवेगळा नाश्ता दिला की ते आवडीने खातात. घरी नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकतात. थंड झालं तरीसुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो, कारण आपण याला मस्त अशी टेस्ट दिलेली आहे आणि कांदा टोमॅटोमुळे ते आणखीनच छान लागतं. बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला टिफिनला काय बनवू समजत नाही किंवा नाश्त्यामध्ये काय बनवायचं समजत नाही. त्यावेळेस घरात जर शिल्लक ब्रेड राहिलेला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नाश्ता सहज बनवू शकतात आणि बनवायला तर अजिबात अवघड नाही आहे. किती सोपा हा नाश्ता बनवायला आहे तुम्ही पाहिलेलेच आहे. तर घरात आपल्या बेसन तर असतंच आणि जर ब्रेड पकोडा बनवायचा म्हटलं तर त्याला भरपूर सारी तयारी करावी लागते, बटाट्याची स्टफिंग वगैरे आणि मग ते फ्राय करून घ्यायचे, त्यात भरपूर वेळ जातो. तर कमी वेळेमध्ये कमी साहित्यात हा नाश्ता एकदम झटपट तयार होतो आणि खायलासुद्धा अतिशय टेस्टी लागतो. तर मी इथे हा ब्रेड पलटी करून घेतला आहे आणि खरपूस एक साईड चांगले भाजलेले. आता थोडंसं तेल साईडने सोडायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची.
तर दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया आणि राहिलेल्यासुद्धा सर्व ब्रेड मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. आणि तुम्ही जर इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. तुम्हाला जर नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकणार. तर हे पहा, एकदम खरपूस असं हे भाजून झालेलं आहे आणि दोन्ही साईडने छान याला रंग आला आहे. बघूनच कोणालाही खावासा वाटेल असा हा नाश्ता तयार होतो. तर राहिलेलासुद्धा सर्व नाश्ता मी असाच बनवून घेणार आहे. आणि आपण किती कमी वेळेत किती कमी साहित्यामध्ये हा नाश्ता बनवलेला आहे तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर चला बनवूया राहिलेलासुद्धा झटपट होणारा नाश्ता. तर सर्व नाश्ता मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतला आहे, हे पहा. तर सर्व नाश्ता फ्राय करून घेतल्यानंतर मी असा कट करून घेतला आहे. तर झटपट आपला इथे ब्रेडपासून आणि बेसनपासून बनवलेला नाश्ता तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि हो, सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं अगदी फ्री आहे बरं का. त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळणार आहेत. आणि तुम्हाला आणखीन नवनवीन जर रेसिपी पाहायची असतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून तुम्ही पाहू शकतात. भरपूर अशा नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी रेसिपी आपण शेअर केलेल्या आहेत. तर आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.